सोलापूरच्या विकासासाठी उजनीच्या पाण्यापासून विद्यापीठ यासारख्या अनेक योजना आणल्या, मात्र गेल्या 10 वर्षांपासून भाजपने फक्त भुलभुलैया केला, अशी टीका माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी केली.
सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ शहर तालुका काँग्रेस कमिटी इंडिया आघाडीच्या वतीनं मोहोळ शहर तालुका इंडिया आघाडी पदाधिकारी कार्यकर्त्यांसाठी घाटुळे मंगल कार्यालय मोहोळ इथं सकाळी 11 वाजता कार्यकर्ता संकल्प सभा मेळावा व मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या संकल्प सभेत न्यायाधीश लोया यांचा खून कोणी केला याची चिरफाड करणारे नोटाबंदी, इलेक्ट्रॉल बॉन्ड यासारख्या अनेक विषयांवर अभ्यास करून जनतेसमोर सत्य मांडणारे धाडशी, परखड, प्रवाहाच्या विरुद्ध हुकुमशाहीच्या थोबाडात मारणारे प्रख्यात शोध पत्रकार निरंजन टकले, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी मार्गदर्शन केलं.
लेकिन भारतीय जनता पार्टीचे लोक हे मोदी आणि त्यांची गॅरंटी, काय कसली गॅरंटी आहे मला तर कळत नाही. आम्ही 50-50, 60-60 वर्ष भारतीय राजकारणामध्ये आहोत. गॅरंटी कुणाला दिली नाही? अरे, जनता सगळी गॅरंटी तुम्हाला देते. प्लस तुम्हाला सांगतो की फसव्या घोषणांना, फसव्या विचारसरणींना आपण बळी पडायचं नाही. आणि आत्तापर्यंत ज्या काँग्रेसने हातभार लावला या देशाच्या उन्नतीकरता, की विसरायचं नाही, आपण विसरणार नाही, याविषयी माझ्या मनामध्ये शंका नाही.
आणि 200 लाख कोटी रुपये म्हणजे गंमत आहे? या अख्ख्या देशामध्ये चालणाऱ्या रोजगार हमी योजनेचा आर्थिक तरतूद आहे 60,000 कोटीची. अख्ख्या देशातली रोजगार हमी योजना, अख्ख्या देशातल्या आरोग्याची तरतुदीची योजना आहे 38,000 कोटी रुपये. संपूर्ण देशातल्या शिक्षण व्यवस्थेसाठीचा अर्थसंकल्प आहे 22,000 कोटी आणि 200 लाख कोटी रुपयाचा हिशोब नाहीये. 15 लाख सोड, पहिले 200 लाख कोटीचा हिशोब दे. सांगत होता ना मी चौकीदार आहे, म्हणजे आम्ही मालक आहोत ना, मग मालकाला जाब दे. 200 लाख कोटी रुपये गेले कुठे? दिसतात कुठे डोळ्याला?
या संकल्प सभेत माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, शहर अध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार, सुरेश हसापुरे, शहर कार्याध्यक्ष मनोज येलगुलवार आदींची प्रमुख उपस्थिती होती. या संकल्प सभेत मोहोळ तालुका अध्यक्ष सुलेमान तांबोळी, शहराध्यक्ष किशोर पवार, महिला जिल्हाध्यक्ष शाहीन शेख, सुभाष पाटील, राजेश पवार, सुरेश शिवपूजे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष जयमाला गायकवाड, राष्ट्रवादी महिला जिल्हा अध्यक्षा सुवर्णा शिवपुरे, उत्तर सोलापूर राष्ट्रवादीचे अध्यक्ष प्रल्हाद काशीद, अनुसूचित जाती विभागाचे जिल्हाध्यक्ष मयूर खरात, विनोद भोसले, गणेश डोंगरे यांच्यासह हजारो पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.